नमस्कार सर.
नमस्कार.
सर, जो एस बी आयचा नवीन फंड आलेला आहे, एन एफ ओ आपण त्याला म्हणतो, त्याबद्दल थोडीशी माहिती पाहिजे होती मला.
हे बघा, सध्या दर आठवड्याला चार पाच नवीन फंड येत आहेत. जर वर्षभराचा जर अंदाज घेतला तर वर्षभरामध्ये दीडशे ते दोनशे नवीन फंड येत आहेत, एन एफ ओ येत आहेत. परंतु प्रत्येक एन एफ ओमध्येच गुंतवणूक करायला हवी असं काही नाही. आम्ही तर मुळात एन एफ ओ फारसे प्रमोट करत नाही, परंतु जर नवीन कन्सेप्ट असेल, नवीन जर काहीतरी स्ट्रॅटेजी असेल, काहीतरी इनोव्हेटिव्ह असेल तरच असे एन एफ ओ आम्ही प्रमोट करतो. तुम्हाला आठवत असेल, आम्ही गेल्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये जवळपास सहा महिने झाले आम्ही एस बी आय एनर्जीचा एक एन एफ ओ आम्ही प्रमोट केला होता. त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि तो खरंच एन एफ ओ चांगलाही होता, कारण ती पॉवर सेक्टर किंवा एनर्जी सेक्टर यावर आधारित तो एन एफ ओ होता. अगदी एस सेम कन्सेप्टचा, म्हणजे इनोव्हेटिव्ह कन्सेप्टचा आणि थोडासा वेगळा असा एस बी आय म्युच्युअल फंडाचा नवीन एक एन एफ ओ आला आहे. S B I Innovation Opportunities Fund हा एक चांगला एन एफ ओ आहे, म्हणून आम्ही हा आमच्या गुंतवणूकदारांना लॉंग टर्मसाठी सुचवत आहोत. लक्षात घ्या, वेगवेगळे जे सेक्टर्स आहेत भारतामध्ये, मग ऑटोमोबाईल असेल, फायनान्स असेल, एनर्जी असेल किंवा कन्झम्पशन सेक्टर असेल, टेक्नॉलॉजी सेक्टर असेल किंवा मीडिया एंटरटेनमेंट तसंच फार्मास्युटिकल सेक्टर असेल, असे विविध सेक्टर भारतामध्ये सध्या कार्यरत आहे. तर ह्या विविध सेक्टरमध्ये एक्झिस्टिंग कंपन्या तर काम करतातच, पण ह्या एक्झिस्टिंग कंपन्यांमध्ये कोणी कोणी इनोव्हेशन आणतंय तर त्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणारा हा फंड आहे. उदाहरणार्थ ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये जर आडास नावाची जी नवीन सिस्टीम आहे किंवा इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत किंवा सेल्फ ड्रायव्हन ज्या कार्स आहेत, तर या कंपन्या ज्या ज्या इनोव्हेशन करतायत किंवा त्याच्यावर आर एन डी करतायत अशा कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करणारा हा फंड आहे. तसंच फायनान्स सेक्टरमध्ये बँकिंग अँड फायनान्स असेल किंवा इन्शुरन्स असेल, यामध्ये सुद्धा युपीआय सारखी जी नवीन सिस्टीम येते किंवा पेमेंट ॲग्रिगेटर येत आहेत किंवा ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी येते, ह्या टेक्नॉलॉजी अडॉप्ट करणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत फायनान्समधल्या, त्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये हा S B I innovation fund गुंतवणूक करणार आहे. तसंच एनर्जी सेक्टरमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल असेल किंवा ऑटोमिक एनर्जी असेल, हायड्रोजन निर्मित जे काही पॉवर सेक्टर किंवा इलेक्ट्रिसिटी उत्पादित करणाऱ्या कंपन्या असतील त्यामध्ये हा फंड गुंतवणूक करणार आहे. कन्झम्पशनमध्ये झोमॅटो, स्विगी किंवा ब्लिंकिट यासारख्या ज्या क्विक कॉमर्स ज्या काही कंपन्या आहेत यांच्या सारख्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक हा फंड पुढे जाऊन करेल. तसंच मीडिया आणि एंटरटेनमेंट सेक्टर जे आहे त्यामध्ये ओ टी टी प्लॅटफॉर्म असेल किंवा डिजिटल कंटेंट असणाऱ्या ज्या कंपन्या आहेत किंवा वेगवेगळ्या ज्या काही जाहिराती, वेगवेगळ्या technology, A I, artificial intelligence मार्फत ज्या काही कंपन्या गुंतवणूक करणार आहेत किंवा त्यामध्ये गुंतवणूक करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, तर त्यामध्ये हा एसबीआयचा फंड गुंतवणूक करणार आहे. टेक्नॉलॉजी खूप मोठ्या प्रमाणात विकसित होते आणि ही टेक्नॉलॉजी ज्या एक्झिस्टिंग कंपन्या अडॉप्ट करतील किंवा नवीन कंपन्या यामध्ये आर एन डी करून, रिसर्च करून नवीन प्रोडक्ट आणतील, ह्या कंपन्यांमध्ये हा एसबीआयचा इनोव्हेशन फंड गुंतवणूक करणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो की ही जी थीम आहे किंवा ही जी कन्सेप्ट आहे, ही एकदम इनोव्हेटिव्ह किंवा एकदम नाविन्यपूर्ण कन्सेप्ट आहे आणि बदल हा माणसाने स्वीकारायला हवा. तसंच कंपन्या ज्या एक्झिस्टिंग कंपन्या आहेत, त्यांनी त्यांच्या टेक्नॉलॉजीमध्ये जर बदल स्वीकारला किंवा या एक्झिस्टिंग कंपन्यांना नवीन टेक्नॉलॉजी पुरवणाऱ्या सुद्धा ज्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये म्हणा किंवा त्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक हा S B I innovative fund करेल, जेणेकरून आपली जी काही गुंतवणूक आहे ही काळानुरूप बदल स्वीकारेल आणि नवीन तंत्रज्ञान, अद्ययावत तंत्रज्ञान एक्सेप्ट करून आपल्याला त्याचा फायदा येईल. गुंतवणूकदार मित्रांनो, मी खूप स्ट्रॉंगली हा फंड तुम्हाला रेकमेंड करतोय. नवीन संकल्पनेवर, नवीन टेक्नॉलॉजीवर आधारित संकल्पना घेऊन हा फंड आलेला आहे. या नवीन टेक्नॉलॉजीच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करून भविष्यात त्याची खूप छान पद्धतीने वाढ होईल असा मला नक्की यामध्ये विश्वास वाटतो. लक्षात घ्या, हा फंड एकोणतीस जुलैला सुरू झालाय आणि बारा ऑगस्ट पर्यंत असणार आहे. मिनिमम आपण पाचशे रुपयाची एस आय पी यामध्ये करू शकतो आणि एक रकमी म्हणजे लमसम गुंतवणूक मिनिमम पाच हजाराची करू शकतो. तुम्ही लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधा आणि या फंडात गुंतवणूक करण्याची संधी सोडू नका. Thank you.